तुम्हाला वाटले असतील की ही डाळ आणि तांदूळाची आप्पे आहेत, तर अजिबात नाही. आज मी बनवले आहे मस्त असे गुबगुबीत कुरकुरीत आणि जाळीदार आप्पे आहेत, ते सुद्धा उपवासासाठी बनवलेत. तर चला सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. मी सुजाता, सुजाता's किचनमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मी एका बाउलमध्ये एक वाटी भगर घेतली आहे आणि 1/4 कप मी साबुदाणा घेतला आहे. आपल्याला हे दोघं छान मस्त 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. अजिबात तुम्हाला हे रात्रभर भिजवून ठेवण्याची किंवा आंबवण्याची गरज नाही. अगदी तुम्ही 10 ते 15 मिनिटांमध्ये झटपट ही आप्पे आणि चटणी बनवूनसुद्धा खाऊ शकता. तर हे मी 2 ते 3 पाण्याने छान स्वच्छ धुवून घेते. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला थोडं थोडं हे मिश्रण टाकायचं आणि जसं आपण इडलीसाठी किंवा डोशासाठी हे बॅटर तयार करतो तसंच आपल्याला हे छान मस्त मिक्सरला जाडसर दळून घ्यायचे. जास्त बारीक अजिबात दळायचं नाही, नाहीतर आप्पे तुमचे फुलणार नाही. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं हे मिश्रण टाकून मी मस्त हे जाडसर मिक्सरला फिरवून घेते. अजिबात जास्त पातळ करायचं नाही, असं मस्त छान घट्टसर असं हे पीठ दळलं जातं. तुम्ही एखाद्या वेळेस किंवा भगरीचं पीठ किंवा मग आपलं साबुदाणा जरी दळून ठेवला तरी तुम्ही झटपट असे आप्पे बनवू शकतात. तर अशा पद्धतीने मी राहिलेलंसुद्धा वाटण यामध्ये छान दळून घेते. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर अशा पद्धतीने मी सगळं मस्त हे दळून घेतलं आहे आणि आता हे दोघं आपल्याला छान मस्त पेटून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं हे मिश्रण. यामध्ये लागणारं जे काही साहित्य आहे ते मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे. त्यासाठी मी एक कच्चा बटाटा छान बारीक किसणीने किसून घेतला आहे. त्याचं पूर्ण पाणी आपल्याला निथरवून घ्यायचं आणि यामध्ये मिक्स करायचा. त्याचबरोबर यामध्ये मी घेतलं आहे 2 ते 3 चमचे आपला शेंगदाण्याचा बारीक कुटलेला कूट घेतला आहे, जास्त जाडसर नको, तर तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त प्रमाण करू शकतात. आता त्याचसाठी मी अजून 2 ते 3 चमचे मस्त फ्रेश दही घेतले. जास्त आंबट दही घ्यायचं नाही, नाही तर आप्पे तुमचे खूप आंबट होतील. तर अशा पद्धतीने 2 ते 3 चमचे दही यामध्ये टाकलं. मिश्रण चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. छान मस्त पेटून घेतलं की बटाट्यामुळे जे आप्पे आपण बनवतो त्याला चव खूप छान येते आणि दह्यामुळे तर खूपच मस्त असे सॉफ्ट आणि स्पॉन्जी तयार होतात. तर यामध्ये चवीपुरतं उपवासाचं मीठ ॲड केलं आहे. छान मस्त हे मिक्स करून घेतलं का आपल्याला 2 ते 3 मिनटं फक्त चटणी बनवण्यापुरतं हे बॅटर आपण साईडला ठेवूया.
अशा पद्धतीने छान मस्त हे आप्प्यांचं बॅटर आपलं तयार झालेलं आहे. एक 5 मिनटं मी हे बॅटर साईडला ठेवते, तोपर्यंत आपण चटणीची तयारी करून घेऊया. तर यासाठी मी आवडीप्रमाणे थोडीशी कोथिंबीर घेतली, 2 हिरव्या मिरच्या, आल्याचा तुकडा, ओलं खोबरं आणि कच्चे शेंगदाणे, सगळं साहित्य मी या ठिकाणी कच्चं वापरलं आहे. थोडंसं चवीपुरतं उपवासाचं मीठ टाकलं आणि मिक्सरला छान अशी मस्त याची फाईन अशी पेस्ट तयार करून घेतली. उपवासासाठी कोथिंबीर नसाल खात तर नाही टाकली तरी चालेल. तर यामध्ये मी आता 1 चमचा इनो पावडर घेतले. इनो ॲक्टिवेट होण्यासाठी त्यावर 1 चमचा पाणी टाकायचं आणि मिश्रण छान हलक्यासर हाताने मिक्स करून घ्यायचे. अशा पद्धतीने पटकन हे जे मिश्रण आहे ते छान फुलायला देखील लागतं आणि तयार होताना आप्पे छान मस्त असे गुबगुबीत देखील होतात. साईडला गॅसवर मी आप्प्यांचं भांडं छान तापायला ठेवलं आहे. भांडंही तापलं आहे, त्यामध्ये आपण थोडं थोडं तेल टाकून घेऊया, त्यामुळे आप्पे भांड्याला अजिबात चिकटणार नाहीत. तर हे तेल टाकल्यानंतर यामध्ये मी थोडं थोडं मिश्रण टाकून घेते. आप्प्याच्या भांड्याची जेवढ्या वाट्या आहेत ना तेवढं छान भरून टाकायचं, म्हणजे आप्पे आपल्याला पलटवताना पटकन पलटवता येतात आणि मस्त असे गोल होतात आणि फुलतात देखील. बघा, टाकल्याबरोबर आप्प्यांना मस्त अशी छान जाळी पडायला लागली आहे. आता यावर झाकण ठेवून 1 मिनिट आपण आप्पे मस्त वाफवून घेऊया. हे बघा, 1 मिनिटानंतर मी झाकण काढलं, आपल्या आप्प्यांची एक साईड मस्त अशी भाजल्या गेली खरपूस, खूप मस्त कुरकुरीत होतात आणि असे जाळीदार देखील होतात. आता त्याचबरोबर आपण आप्प्यांची दुसरी साईड देखील अशी मस्त खरपूस भाजून घेऊया, कारण की नेहमी नेहमी आपण उपवासाला साबुदाणा, भगर असं खात असतो. तसं न करता तुम्ही जर असे वेगवेगळे पदार्थ बनवून खाल्ले तर खूपच चांगलं, पचायलाही हलके असतात. साबुदाणा जरा पचायला जड असतो, त्याच्यामुळे तुम्ही अशा पद्धतीचा जर आहार घेतला उपवासाच्या वेळेस तर खूपच छान. तर अशा पद्धतीने आजचे आपले मस्त उपवासाची चटणी आणि आप्पे तयार आहेत. आजचा व्हिडिओ आणि रेसिपी तुम्हाला कशी वाटली एक कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. तर अशा पद्धतीने आजची आपली मस्त छान असे गुबगुबीत आणि कुरकुरीत आप्पे तयार आहेत. तर चला अशाच उपवासांच्या छान छान रेसिपींसाठी भेटूया पुढच्या रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा आणि मस्त राहा.